नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय माहिती आहे, राज्य शासन अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आता राज्य शासनाकडून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाच्या सेवा नियमानुसार जनतेच्या हिताचा विचार करता मुदतपूर्व सेवानिवृत्तीची तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु या नियमाचे काटेकोरपणे पालन करण्यात येत नव्हते. परंतु आता राज्य शासनाकडून कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची राज्य शासनाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना घरचा आहेर मिळणार आहे. मुदतपूर्व सेवानिवृत्तीचा नेमका काय आहे? महाराष्ट्र नागरी सेवा 1982 नियम 10(4 आणि नियम 65नुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वयाच्या 50 ते 55 वर्षानंतर अथवा सेवेच्या 30 वर्षानंतर कर्मचाऱ्यांची सेवेत राहण्याची पात्रता आजमावण्याची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार जे कर्मचारी अकार्यक्षम असतील अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा पुढे चालू ठेवण्यात येतात, तर अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या सेवा खंडित करण्यात येतात, म्हणजेच मुदतपूर्व सेवानिवृत्ती देण्यात येतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत मोठा निर्णय आहे की आता जे अकार्यक्षम कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासन कठोर कारवाई करणार आहे, त्यांना मुदतपूर्व सेवानिवृत्ती देणार. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.